बारामतीत नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि त्याला शरद पवारांनी निमंत्रण हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलं. पण आता पवारांनी दिलेलं निमंत्रण हे शिंदे फडणवीसांनी नाकारलंय. तर ते का नाकारलं हे जाणून घेऊयात या व्हिडिओत. त्याचं झालं असं, 2 मार्च म्हणजेच उद्या शनिवारी नमो रोजगार मेळाव्याचं बारामतीतल्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात आयोजन करण्यात आलंय आणि हे विद्याप्रतिष्ठान शरद पवार या विद्याप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि विद्याप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष या नात्यानं आपण मुख्यमंत्री आणि सर्व सहकारी मंत्र्यांना चहापानास आणि नंतर भोजनास निमंत्रण दिल्याचं पत्र काल पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलं होतं. मात्र त्यानंतर आता शिंदे आणि फडणवीसांनी पुन्हा एकदा पत्रव्यवहार केलाय आणि पवारांनी दिलेलं निमंत्रण त्यांनी नाकारलंय. तर आता पवारांनी दिलेलं निमंत्रण नाकारताना शिंदे आणि फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया. एकनाथ शिंदे आपल्या पत्रात म्हणतात, आपले 28 फेब्रुवारी 2024 रोजीचं पत्र मिळालं. आपण आपल्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी निमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे, परंतु पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी आपल्याकडे इच्छा असूनही यावेळी येऊ शकणार नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तरी भविष्यात नक्कीच आपल्याकडे भोजनाचा योग येईल असे मला वाटते. पुन्हा एकदा निमंत्रणाबद्दल धन्यवाद, असं एकनाथ शिंदेंनी आपल्या पत्रात म्हटलंय आणि एक प्रकारे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. तर तिकडे devendra fadnavis, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पवारांना लिहिलेल्या पत्रात काय म्हटलंय, तर पवारांना त्यांनी पत्र लिहिताना म्हटलंय, सस्नेह नमस्कार, आपले पत्र मिळाले, भोजनासाठी आपण निमंत्रित केल्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आपण जाणताच की उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या पुढाकारातून बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. बारामतीतील भरगच्च कार्यक्रम लक्षात घेता आणि तदनंतर वढू बुद्रुक आणि तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकांचे भूमिपूजन, त्यानंतर लगेचच आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन असे आणखी दोन मोठे कार्यक्रम लागोपाठ असल्याने उद्याचा संपूर्ण दिवस अत्यंत व्यस्ततेचा असणार आहे. त्यामुळे आपल्या आग्रही निमंत्रणाला मान देणे यावेळी तरी शक्य होणार नाही. पुनश्च एकदा आपले आभार, आपला devendra fadnavis, असं फडणवीसांनी पत्र लिहून पवारांना एक प्रकारे त्यांचं निमंत्रण नाकारलंय. त्यामुळे आता शिंदे फडणवीसांनी जेव्हा पवारांचं निमंत्रण नाकारलंय त्यावेळी अजितदादांकडून काय प्रतिक्रिया येते अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.